सह्याद्रीचं सुंदर रूप आणि सह्याद्रीचं रौद्र रूप जेव्हा दोन्ही एकत्र येतात तेव्हा असलेले दृश्य अद्भुत आणि रोमांचक वाटून जाते. असेच एक प्रकृतीत निर्माण झालेला चमत्कारी धबधबा म्हणजेच Kalu Waterfall. आज आपण Kalu Waterfall एक्सप्लोर करणार असून सुंदर असे ड्रोन शॉट पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Rasik Patil पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवी व्हिडिओमध्ये. तर आता आपण सध्याला माळशेज घाटमध्ये आहे. तर आज आपण जात आहोत Kalu Waterfall एक्सप्लोअर करण्यासाठी, जो सध्या ट्रेंडिंगमध्ये असून खूप व्हायरल होत चालला आहे. तर आज आपण हा Kalu Waterfall एक्सप्लोअर करू.
आमची सफर सुरू झाली सकाळी लवकरच. माळशेज घाटाचा सुंदर नजारा बघत, निसर्गाने पांघरलेली हिरवी शाल पाहत आपण जाऊन पोहोचलो काळू वॉटरफॉलच्या बेस विलेजमध्ये, म्हणजेच सावर्णे विलेजला.
मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता माळशेज घाट उतरून आता आपण इथं आलेलो आहोत. हा आहे माळशेज घाटचा मेन रोड आणि इथून आपल्याला पाहायला मिळते एक कमान आणि हा रोड. या रोडनं आपल्याला काळू वॉटरफॉलला जाण्यासाठी स्ट्रेट जायचं आहे. सध्याला आता आपण सावर्णे गाव आहे, सावर्णे गावच्या बरोबर बाजूला ही कमान आहे.
सावर्णे विलेज हे पुणेपासून ॲप्रॉक्स 140 किलोमीटर तर मुंबईपासून 110 किलोमीटर आहे. येथे तुम्हाला राहण्याची, वॉशरूम व जेवणाची सोय होऊन जाईल.
तर मित्रांनो, आता ऑफरोडिंग करून आतमध्ये आलेलो आहोत. जरा समोर आता माझा मित्र रोड चेक करण्यासाठी गेला आहे, कारण समोर आहे की नाही, नाही तर आपण गाडी इथंच पार्क करून देऊ.
Kalu Waterfall recent टाइममध्ये खूप फेमस झाला आहे, कारण हा वॉटरफॉल खूप मोठा असून सुंदर देखील आहे. तसेच हा वॉटरफॉल 5 टप्प्यांमध्ये पडत असल्यामुळे सर्व पर्यटकांचे मन वेधून घेतो. खालून वरपर्यंत कोसळणारे पाणी आणि डोंगराच्या कुशीत लपलेलं हे सौंदर्य पाहण्यासारखेच होते.
ऑफ रोडिंग करून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी लास्ट पॉईंट आहे आणि इथून पुढं आपण गाडी घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे आणि छोटा रस्ता असल्यामुळे एका वेळी एकच गाडी पास होऊ शकते, इतका छोटा आहे. जर तुम्हाला परफेक्ट ड्रायव्हिंग येत नसेल तर गाडी ही तुम्ही अर्धा एक किलोमीटर ज्या ठिकाणी पार्किंग आहे मोठं त्या ठिकाणी लावून येऊ शकता, नाहीतर तुम्हाला अशा पद्धतीने एक साईडला करून गाडी लावावी लागते. चला तर मग आता आपण Kalu Waterfall एक्सप्लोअर करण्यासाठी आतमध्ये जाऊ. इथून थोडंसं ट्रेक आहे, आता ते आपण ट्रेक करू. यासाठी जाण्यासाठी एक रिव्हर आहे, ती रिव्हर क्रॉस करावी लागते, त्याचासुद्धा आपण आता अनुभव घेऊ. मित्रांनो, गाडी पार्क करून झाल्यानंतर 5 मिनिटाच्या अंतरावरती एक छोटा ओढा लागतो. आता या ओढ्यामधून आपल्याला त्या साईडला जायचं आहे.
जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर सॅटर्डे संडे खास करून टाळा, कारण या ठिकाणी सॅटर्डे संडे खूप म्हणजे खूप गर्दी असते. वीकडेजमध्ये तुम्ही केव्हाही व्हिजिट करू शकता. आता आम्ही आज मंडे असून सुद्धा या ठिकाणी खूप गर्दी आहे. तर आता आपण मेन रिव्हरजवळ येऊन पोचलो आहे. आता ही रिव्हर आपल्याला क्रॉसिंग करायची आहे. तुम्ही पाहू शकता काही लोक त्या ठिकाणाहून रिव्हर क्रॉस करत आहेत. आता सकाळपासून पाऊस कमी असल्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी आहे. जर या ठिकाणी पाणी जास्त असलं आणि सॅटर्डे संडे जर तुम्ही व्हिजिट केला तर येथील गावकरी लोक तुम्हाला रोप लावून एक रोपवेच्या सहाय्याने त्या साईडहून त्या साईडला नेतात. त्यासाठी तुमच्याकडून 100 रुपये त्यांनी पर पर्सन घेतात. क्रॉसिंग करताना तुम्ही स्वतःचे स्वतः क्रॉस करायला जाऊ नका, कारण यामुळे खूप रिस्क आहे. या ठिकाणी काही घटना अशा घडलेल्या आहेत की प्रवाहामुळे लोक वाहून जातात. मग ते गावकरी लोक नंतर मदतीच्या सहाय्याने त्यांना काढावं लागतं, तर काहींनाचा अपघात होतो. त्यामुळे कृपया करून सेफ्टी यूज करा. सेफ्टीच्या सहाय्याने तुम्ही ही रिव्हर क्रॉस करा. आता पाण्याचा प्रवाह खूपच कमी असल्यामुळे ते लोक इझिली जात आहेत.
आज जे पाण्याचा फ्लो आहे तो खूप कमी आहे. जर येथे पाऊस खूपच पडला तर हा पाण्याचा फ्लो 2 ते 3 पटीने वाढतो. फ्लो कमी असून सुद्धा वॉटर क्रॉस करणे खूपच अवघड जात होते. त्यात दगडावरती पकडलेल्या शेवळमुळे पाय निसरकत होते. इतक्यात व्हिडिओ काढता काढता दत्तूचा पाय सरकला आणि त्याच्या हातून त्याचा मोबाईल सुटून पाण्यात मध्ये पडला. सुदैवाने तो मोबाईल आपल्याला लगेच भेटला. तरी तुम्ही वॉटर क्रॉस करत असताना येथून सांभाळून जावे.
आता मित्रांनो, रिव्हर क्रॉस करून आम्ही आलेलो आहोत.
मित्रांनो, धबधबा हा खूप सुंदर आहे. आता सध्याला पाणी थोडं कमी आहे, कारण 2 दिवस झाले पाऊस या ठिकाणी कमी आहे. पण या धबधब्याची एक खासियत आहे, जर पाऊस जास्त झाला तर पाणी क्षणाभरात वाढतं, त्याच्यामुळे येताना खूप दक्षता घेऊन या. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलच्या बाजूला येणारा बेल आयकॉन दाबा, जेणेकरून यापुढील नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर समजून जातील. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.